नाशिक जिल्ह्यात राहणाऱ्या चार सख्ख्या बहिणी, पण काही दिवसांपासून या मुलींचे आईवडील विभक्त झाले होते आणि त्यामुळे या चार बहिणींचा सांभाळ करण्याची जबाबदारी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात राहणाऱ्या त्यांच्या दूरच्या नातेवाईकाकडे सोपवण्यात आली होती. मात्र मुलींचे रक्षण करण्याऐवजी याच पालनकर्त्यानंच त्यांच्यावर भक्षक बनत लैंगिक अत्याचार केल्याचं धक्कादायक वास्तव उघडकीस आलंय. पीडित मुलींपैकी एक मुलगी सज्ञान आहे, तर तिघी अनुक्रमे दहा, चौदा आणि सोळा वर्षाच्या अल्पवयीन आहेत. चार महिन्यांपूर्वी लग्न झालेली सज्ञान मुलगी बहिणींना भेटण्यासाठी आली होती. यावेळी आरोपीनं पुन्हा तिच्यावर अत्याचार केला. पीडित मुलीनं हा सगळा प्रसंग आपल्या पतीला सांगितला. त्यानंतर दोघांनी तातडीने स्नेहालय संस्थेशी संपर्क साधला. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार राहुरी पोलिसांना सांगताच पोलिसांनी वेगानं हालचाल करत चारही मुलींची सुटका केली. या पीडितेच्या धाडसामुळेच हे प्रकरण उघडकीस आलंय. तपासात हेही स्पष्ट झालंय की आरोपीने केवळ तिच्यावरच नव्हे तर तिच्या तीन अल्पवयीन बहिणींवरही अनेक वेळा लैंगिक अत्याचार केले होते. आपल्या देखरेखीखाली असलेल्या अल्पवयीन मुलीवर एका नातेवाईकानं वारंवार अत्याचार करणं ही संतापजनक बाब असल्याचं सामाजिक क्षेत्रातून प्रतिक्रिया उमटत आहेत. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून आरोपीसह त्याच्या पत्नीलाही अटक केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. या गंभीर गुन्ह्यात जबाबदार असणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सध्या होतीये.